माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राहुल नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष यांना मी स्वतः एक पत्र लिहित आहे आणि मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचं विशेष अधिवेशन तातडीनं बोलवण्याबाबत या ठिकाणी मागणी करत आहे. दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधानभवनात सर्व राज्यासमोर मांडावी. ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत मत व्यक्त करावे.
कळू द्या ना मराठ्याला बी, कोणचा कोणचा आमदार म्हणतोय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नाही पाहिजे. मग तो ओबीसीचा आमदार असन नाही तर मराठ्याचा असन, पडू द्या ना मराठ्यासमोर उघडा. हेच काम करा ना, दुसऱ्या कायला काड्या करायच्या, हेच काम करायचं. मग हे अपेक्षित आहे ना मराठ्याला सुद्धा, आम्हाला सुद्धा अपेक्षित येतेच. बोलवा तुमचं कोणचं अधिवेशन आहे ती, हा चांगली मागणी आहे, बोलवा अधिवेशन तुमचं कोणचं आहे ती आणि पडू द्या उघडे. आता हटू नका या शब्दापासून मागं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.